जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
महाराष्ट्रातील विधानसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 च्या अनुषंगानं आजच्या पत्रकार परिषदेला आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये, अध्यक्षतेमध्ये ही प्रेस कॉन्फरन्स आपण घेत आहोत. आपणा सर्वांना माहितीच आहे की 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे आणि या निवडणुकीसाठीची प्रचार करण्याचा कालावधी आज दुपारी 3 वाजता संपुष्टात आला आहे. जाहीररित्या उमेदवारांना यापुढं प्रचार करता येणार नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये आचारसंहिता ज्यावेळेसपासून लागू झाली त्या आचारसंहितेच्या लागू झाल्यापासून जे आचारसंहिताचे जे उल्लंघन आढळून आलेले आहे आणि निवडणुकीमध्ये जे गैरप्रकार आढळून आलेले आहेत त्याचा तपशील खालीलप्रमाणे आहे. 67 आरमोरी विधानसभा मतदारसंघामध्ये जे स्थिर पथक आणि फिरते निगराणी पथक होतं, या पथकाकडून अंदाजे 219 लिटर दारू ज्याची किंमत 1,43,289 होती आणि इतर साहित्य म्हणजे वाहन आणि इतर जे साहित्य आहे यांची किंमत 1,45,000 असं एकूण 2,88,289 या रकमेची जप्ती करण्यात आली. आणि या प्रकरणात 5 प्रकरणं आहेत आणि 5 गुन्हे दाखल झालेले आहेत. विधानसभा मतदारसंघ 68 गडचिरोली अंतर्गत या SST आणि FST पथकाकडून 4,23,345 रुपयाची जप्ती करण्यात आली. 10 प्रकरणामध्ये 10 गुन्हे दाखल आहेत. तर अहेरीमध्ये अशाच प्रकारच्या पथकाकडून जवळपास 399 म्हणजे 400 लिटर दारू आणि इतर साहित्य मिळून 5,02,400 असे एकूण 14,15,140 रुपयाची जप्ती करण्यात आलेली आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये 13 प्रकरणात 11 गुन्हे दाखल आहेत. तर या तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 21,26,774 रुपये या रकमेची जप्ती करण्यात आलेली आहे.
त्यानंतर जर आपण एक्साईज आणि पोलीस डिपार्टमेंट यांच्याकडून जी काही इंटरसेप्शन आणि सीझर्स आहे त्याचा जर आकडेवारी पाहिली तर त्याच्यामध्ये 1,51,30,615 रुपयाची जप्ती करण्यात आलेली आहे. 487 प्रकरणं आहेत आणि या 487 प्रकरणापैकी 411 प्रकरणी गुन्हे दाखल झालेले आहेत. त्याचप्रमाणे निवडणूक कामाच्या कर्तव्यामध्ये कसूर केल्याप्रकरणी आहेरीमध्ये 5 व गडचिरोलीमध्ये 1 असे एकूण 6 कर्मचाऱ्यांवर, अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत निवडणूक कलमांतर्गत. तर ही सध्याची पोझिशन आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की निवडणुकीच्या 3 दिवस आधीपासून पथके ही मतदान केंद्राकडे रवाना होतात. सुरुवातीला ते बेस कॅम्पला पोहोचतात. इंटरमिडिएट स्ट्रॉंग रूम आपल्याकडे मान्यता मिळालेली आहे आणि तिथून मतदानाच्या दिवसापर्यंत सकाळी मॉक पोलपर्यंत ही आपापल्या निश्चित करण्यात आलेल्या मतदान केंद्रापर्यंत ही पथकं पोहोचतात. तर कालपासून ही पथकं रवाना होण्यास सुरुवात झालेली आहे आणि कालच्या तारखेमध्ये 76 पथकं ही आहेरी मतदारसंघामधून रवाना झाली होती आणि सर्वच्या सर्व पथकं ही हेलिकॉप्टरनी रवाना झाली. हेली ड्रॉपिंगच्या नियोजनामध्ये ती पथकं येत होती आणि आज आरमोरी विधानसभा मतदारसंघामध्ये 130 पथकं रवाना झालेली आहेत. गडचिरोली विधानसभा मतदारसंघामध्ये 87 तर आहेरीमध्ये 117 असे टोटल 334 पथकं रवाना झालेली आहेत. म्हणजे काल 76 पथकं रवाना झाली आणि आज 334 पथकं रवाना झालेली आहेत. उद्याचं नियोजन 410 पथकांचं आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.